म्हणून गोडात गोड असणारं देवाचं नाव आहे. आता एक समीकरण सांगतो, लक्षात घ्या तरुण मंडळी, लक्षात घ्या तरुण मंडळी. दारू गोड राहते का मायबाप? पुन्हा चव बघली की नाही?
नाही.
दारू ही कडू झर राहते बरं?
नाही.
मग मी बघलो काय चव? कडू झर राहते मग कसं सांगालो? लोकायलाच बघलो मी, नाक दाबून धरून असे गड्डल तोंड करतात आणि पितात. याचा अर्थ की हे कडू झर आहे गडे मला वाटायला अनुमान प्रमाण. दारू ही कडू झर आहे महाराज, पवित्रही नाही आणि गोडही नाही. आणि ही दारू पिल्याच्या नंतर प्रपंचही होत नाही आणि परमार्थही होत नाही, तरी लोक पितात. एक झालं. गाईचं गोमूत्र पवित्र आहे आणि कडवट आहे, बरोबर? पवित्र आहे. आपण कुठं इथं वापरण्यासाठी सुरुवातीला सकाळी सकाळी गोमूत्र लागतेच इथं, त्याचा शिंतोडा द्यावा लागतो, कारण हे पवित्र आहे पण कडवट आहे. पण लक्षात घ्या, माझ्या देवाचं नाव कसं आहे सांगितलं तुकोबारायांनी, गोड बी आहे, पवित्र बी आहे आणि हे घेतल्याच्या नंतर या जीवाचं हित आहे. मग हे सोडून देऊन लोक ते का घेत असतील मालूम? एखादी जराशी दारू पिऊन पडलेले का कोणत्याला माणूस बघाव आणि तिकून दुसरं एक यावं आणि ते तर बेहूस पडले, त्याच्या नाका तोंडामध्ये काय चलत माश्या चलत, माश्या माश्या माश्या. आणि यानं बघायला त्याला, यानं म्हणाला याची काय मजा झाली बाबा आज मला हे कमी पिलेला. आणि आपल्यासारखं जर गेलं माणूस तर काय म्हणाले, अरे रे म्हणला काय माणसानं एवढा उत्तम नरदेह याला दिला. आणि हे मनुष्य योनी सर्व योनीत सार, जन्मलो कर्मभूमी माझार, येथे येऊन स्वहित न करी विचार, जळो जळो त्याचे जीवन, माय काय त्याची प्रसवली, भक्तिविन काया वाया गेली, भक्तिविन काया वाया गेली, जिवंत असता मृत्युवंत तो. जर भक्ती करत नसल आणि नको ते कर्म करून सडकाच्या कडेला पडत असल हो, तर काही कामाला आला का हे एवढा देह देवानं तुम्हा आम्हाला देऊन? म्हणून तुकोबाराय सांगतात, या ठिकाणी लक्षात घ्या. जैसे अजागळीचे स्तन की उंटाची लंबाय मान, तैसा भक्तिविन नर व्यर्थची गेला. जसं एखाद्या शेळीच्या गळ्याला स्तन असतात, स्तन, त्याच्यातून दूध काढता येते का मायबाप? काही दूध निघणार त्या शेळीच्या गळ्यातल्या थानाने? किंवा उंटाची मान बक्कळ लांब आहे, पण भोईवरला चारा खाता येत नाही. तसं माणसाचा नरदेह तुम्हा आम्हाला उत्तम प्राप्त झाला, जर देवाचं भजन करीत नसल तर ते व्यर्थ गेला म्हणे. दुसरं प्रमाण सांगू, जैसा नपुसक सुंदर, नटनटीला सुकुमार, तैसा भक्तिविन नर व्यर्थची गेला. एखादी नपुसक आहे, त्याच्या हातात धनुष्य दिलं, टोप दिला, सगळं काही तयारी केली, जा म्हणले आता कुठं कारगिल युद्ध करायला. युद्ध करते का होते नपुसक? असं करून टाळ्या वाजून 10-10 रुपये मागायला तिथं, ती लढाई करते का महाराज? कधी करू शकत. हे प्रमाण लक्षात घ्या बरं. म्हणून तुकोबारायानं तुम्हा आम्हाला उपदेश करतात आणि सांगितलं, नपुसक का म्हणलं की बाबा, जर तुम्हाला भजन देवाचं आवडत नसेल तर तुमच्यापेक्षा ते बरं, हे की नाही? टाकीने खपली काढिली, पुन्हा मागोती न जडली, तैशी मनुष्याची कुबुद्धी काढिली, तरी ती पुन्हा लागे. या कारणे पाषाण गोटा भला, मनुष्य तेथे उणाशे. याच्यापेक्षा धोंडा बरा म्हणले तुकोबाराय. अहो, धोंड्याची खपली काढली तर पुन्हा चिटकना. धोंडा आपला गुणधर्म सोडित नाही महाराज. लेकिन आमचा गुण अवगुण जर काढला, आणखीन सकाळी जाऊन त्या ढवळ्यापाशी बसले की नाही, आणखीन आपल्याला लागतेच गुण, हे की नाही? म्हणून गुण आम्हाला सोडायचे त्या ठिकाणी असणार. देवाने एवढं सुंदर डोकं दिलंय आम्हाला. एका बाईनं दुसऱ्या बाईला विचारली, होय ग बाई म्हणली, एवढं डोकं देवानं दिलंय म्हणली, कशासाठी दिलं असेल तुम्हाला आम्हाला? इतक्या लक्ष 84 योनीमध्ये कोण्याच जनावराला डोकं नाही एवढं सुपीक. हे वरचा मजला आम्हालाच दिलाय, कला दिला असेल माय? हिनं म्हणली, तेल लावून भांग काढाय दिलाय म्हणली डोसकं देवानं, तेल लावून. हे की नाही? दुसरी मंजूळबाई जवळच बसून होती. काय येडी आहेस का? हे काय बरोबर नव्ह म्हणली उत्तर, मी सांगतो ऐक म्हणली. आता देवानं जे हे डोकं दिलंय म्हणली एवढं कठीण, जाळणाचे भारी घागरी आणाय दिलंय म्हणली याच्यावर ठेवून. हे की नाही? असलं काहीच नव्ह बरं. हे जे देवानं वरचा मजला दिलाय फक्त माणसालाच, आणि या डोक्यानं आम्हाला विचार करायचा आहे आणि विचार करून देवाचं चिंतन करायचं आहे. हे की नाही?
सारा जर विचार करा उठा उठी, सारा जर विचार करा उठा उठी,
सारा जर विचार करा उठा उठी, सारा जर विचार करा उठा उठी.
नाम धरा कंठी विठोबाचे, विठोबाचे, विठोबाचे.
नाम धरा कंठी विठोबाचे, विठोबाचे, विठोबाचे.
तयाच्या चिंतने निसरे संकट, तयाच्या चिंतने निर्जल संकट, दयाच्या चिंतने निर्जल संकट, दयाच्या चिंतने निर्जल संकट.
सार.